आज आपण जोडवाक्य शिकलोय, बरोबर आहे? मी शिकवण्याचा तुम्हाला प्रयत्न केला. कला य जोडायचा असेल तर जोडल्यावर काय होतं आहे? क्य. मला य जोडला तर म्य. पला य जोडला तर, बरोबर आहे. त्याच्यानंतर वला य जोडला तर व्य. त्याच्यानंतर लला य जोडला तर ल्य. त्याच्यानंतर धला य जोडला तर ध्य. तर हे मी तुम्हाला सगळं शिकवलेलं आहे. तर आता तुमची परीक्षा आहे, म्हणजे मी शिकवलं आहे ते तुम्ही किती घेतलं, तुम्हाला किती जमतं हे बघायचं आहे. तर कोण वाचून दाखवणार? मी इथं काही शब्द दिलेले आहेत तुम्हाला आणि ते तुम्हाला आता इथं येऊन समोर येऊन वाचायचं आहे. कोण तयार आहे? ज्याला ज्याला येतं आहे असं वाटतं बाबा मला हे येऊ शकतं, अशांनी हात वरती करा. फक्त एकच हात वरती आलेला आहे. तुला रे, तू पण वाचू शकतोस. हां, बघा परमेशने हात एक वरती. परमेश नाही, काय नाव तुझं? मीत परमेश, बरोबर आहे. वडिलांचंच नाव येतं आहे. तर आपण ध्रुवला बोलूया. ध्रुव चल बघूया ध्रुव कसा वाचतोय. ध्रुव, जेवढं जमेल तेवढं वाच.
हत्या.
हां.
उद्या.
हां.
ओल्या.
हां.
काल्या. कुंड्या. कैऱ्या.
जोरात आवाज कर.
गोट्या. गोण्या. गोऱ्या. घुम्या. घ्यावे.
हां.
ज्योती. टोप्या. डाव्या. तांब्या. त्याला. तिच्या. तुझ्या.
बघा तो वाचतोय किती मस्त. जोरात टाळ्या वाजवा.
त्यांग.
त्यांग ना, त्यांग त्यावर अनुस्वार आहे का? त्याग.
त्याग. त्याच्या.
त्या चा कुठं आहे?
चा.
त्याचा.
त्याचा. त्याने.
शाबास. बोल.
अवघ्या. किल्या.
वाच.
धान्य.
धान्य, बरोबर आहे. बघा कसा वाचतोय तो.
ध्यान.
हां.
न्याय.
हां.
पाट्या, भाज्या, मोत्या, योग्य.
योग्य, बरोबर आहे.
वह्या, वाक्य, पिण्या, व्याज, संध्या, साऱ्या, सोप्या, होत्या, अभ्यास, असंख्य.
जोरात टाळ्या वाजवा, जोरात टाळ्या.
आडव्या, आन ल अनसल्या.
ल्या. बरोबर, जोरात टाळ्या वाजवा. खूप छान वाचलंय त्यानं आणि त्याला आता मी बक्षीस देणार आहे. समजलं? जोरात टाळ्या सर्वांनी वाजवा. ओके, असंच वाचायचं सर्वांनी, आलं लक्षात? व्हेरी गुड ध्रुव, ध्रुव निलेश ठाकूर. बघा किती मन लावून अभ्यास करतोय तो. तुम्ही पण तसंच केलं पाहिजे, समजलं? जोरात टाळ्या वाजवा पुन्हा एकदा ध्रुवासाठी.